हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर कटिंगचा उपयोग कसा करायचा कापडवर ते बघणार आहोत. त्याच्यानंतर ब्लाऊज कसं शिवायचं ते बघणार आहोत. आता ही जी पेपर कटिंग आहे ती आपण यापूर्वी चौतीस साईजची पेपर कटिंग केलेली होती कटोरी ब्लाऊजची, तीच पेपर कटिंग आपण इथे आ घेणार आहोत आणि त्याच पेपर कटिंगवर आज ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर कटोरी ब्लाऊजमध्ये मास्टर बना या व्हिडिओला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, खूप जणांच्या छान छान कमेंट्स आहेत, बऱ्याच जणांचे प्रश्न पण आहेत, त्याचे पण उत्तर मी देण्याचा प्रयत्न करत आहे. आजचा व्हिडिओ थोडा मोठा होईल, जर व्हिडिओ मोठा झाला तर तुम्ही बघायला कंटाळा करतात, त्याच्यामुळे मी कमी वेळेमध्ये तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला याच्यात काही समजलं नसेल तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे आपलं पेपर कटिंग आहे. ह्या तीनच पेपर कटिंगवर आपण पूर्ण ब्लाऊज कटिंग करणार आहोत कटोरी ब्लाऊजचं. खूप सोपी पद्धत आहे. तर बघा, ब्लाऊजची उंची तेरा आहे, त्याच्यात एक इंच प्लस केलेलं आहे, चौदावर इथं पूर्ण उंची टाकली. त्याच्यानंतर इथे शोल्डर घेतलं आहे पाचवर आणि सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. चौतीस साईजचं ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर मुंड्याची बाजू घेतली आणि इथे आपल्याला बघा बॅक साईडचा मुंडा देण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर बघा ह्या पद्धतीने मी मुंड्याला आकार देऊन घेते. अर्धा इंच वरती करायचं आहे बॅक साईडसाठी आणि पूर्ण अशी लाईन टाकून घेतलेली आहे. म्हणजे ही झाली आपली बॅक साईड तयार. आता मी हे रे कटिंग करून घेत आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे बॅक साईड कट करण्याची मुंड्या मुंडा लावून. त्याच्यानंतर बघा आता आपण इथे कटोरी ठेवणार आहोत. कटोरी केव्हाही कापडवर तिरकस ठेवा, पेपरवर पण तिरकसच ठेवा. तर बघा इथे या पद्धतीने मी मुंडा आहे तो कट करून सॉरी तो मी इथे आखून घेत आहे. पेपर कटिंग आहे ती कापडवरतीच जशीच्या तशी टाकून घेत आहे. त्याच्यानंतर घेतलं आहे कटोरी या पद्धतीने. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि कटोरी कधी पण तिरकस कापडवर ठेवा, कटोरी खूप छान बसते. तर इथे मी मुंडा कट करून घेत आहे. त्याच्यानंतर कटोरी कट करून घेत आहे. हे आपलं अस्तर आहे, अस्तरवर मी ही कटिंग केलेली आहे. त्याच्यानंतर बघा हे सारखे पंदे करून घ्यायचे आहेत कापडचे आणि खाली क्रॉसपट्टीच्या खाली एक इंच सोडायचे तुम्हाला, जे खाली अर्धा इंच आणि जॉईन करू आपण कटोरी मुंडा ज्यावेळेस क्रॉसपट्टीला जॉईन करतो त्यावेळेस अर्धा इंच लागतं. तर या पद्धतीने एक इंच घ्यायचं आहे आणि ही क्रॉसपट्टी कट झाली. आता कट करायची आपल्याला बाही. बाही कट करण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी बाही कटिंग करते. इथे चारची बाही आहे, पाचवर मी इथे बाहीची उंची टाकली आहे आणि इथे आपल्याला साडेसहा सॉरी पावणे सातचा मुंडा आहे, सातचा मुंडा इथे घेतलेला आहे. या पद्धतीने तिरकस मुंडा मोजून घेतला आणि बाहीला शेप देऊन घेतला आणि मुंडा घेर करून मी या पद्धतीने बाही कटिंग करून घेतली आणि इथे मुंडा घेर पण कापून घेतलेला आहे बाहीचा. तर बघू शकता अगदी सुंदर अशी बाही कटिंग आपली इथे झालेली आहे. ठीक आहे, आता हे झालं आपलं ब्लाऊज कटिंग अस्तरवर. ठीक आहे, पेपर कटिंगवरनं अस्तरवर आपण ही कटिंग केलेली आहे. आता आपण हे मेन कापडवर कट करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही अग बरोबर असा डिफरंट इथं आलेला आहे अर्धा इंचचा बॅक साईडचा. खूप छान ब्लाऊज बसतं. आणि हे आता आपण हे मेन कापडवर कट करून घेऊया. तर मेन कापडवर मी याच पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि हे मी मेन कापडवर कट करून घेते. इथे मी मेन कापडवर कटिंग करून अस्तर जे आहे ते मेन कापडला जॉईन करून घेतले, पार्ट रेडी करून घेतलेत. आता बघा मुंड्यात मुंडा आणि कटोरी जॉईन करते गळ्यापासून. अर्धा इंचचं मार्जिन सोडायचं आणि अर्धा इंच येईल एवढीच आपल्याला शिलाई इथे टाकायची आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, असा जॉईन इथे मुंडा आणि कटोरी करायची. तर दुसरी पण मी बाजूचं घेतलेलं आहे ते पण गळ्याकडनं करत आहे. पहिली जॉईन केली ती कटोरी वरती आली होती आणि दुसरी जॉईन करतोय बाजू तर ती कटोरी खाली आलेली आहे. आता बघा इथे अर्धा इंच येईल अशीच आपल्याला डबल परत शिलाई टाकायची. पहिल्या शिलाईंवरतीच आपल्याला अशी गोलाकार शिलाई इथे येऊ द्यायची. शिलाई मारताना सून पडणार नाही याची काळजी तुम्हाला इथं घ्यायची आहे. सिल्कचा कापड आहे. तर इथं आपली कटोरी तयार झाली. हा एक्स्ट्रा आहे तो आपण थोडासा कट करून घेत जा घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे जे मुंड्याला आपण कटोरी जॉईन केली त्याच्यात थोडं अर्धा इंच पुढे येऊ द्यायचं आहे आणि दीड ते सव्वा दोनपर्यंतचा आपण इथे टक्स देऊन घेतला आहे कटोरीचा. मी कटोरीचं हे नवीन तुम्हाला सविस्तर सांगेल. तर इथं माझा अंदाज झालेला आहे कायमचा, त्याच्यामुळे मी इथे डायरेक्टली टक्स टाकून घेतला आहे. व उंचीला सव्वा दोन आणि रुंदीला दीडचा असा टक्स घेतलेला आहे. टक्स कापून परत एक शिलाई टाकून घेतलेली आहे. आता याला आपण क्रॉसपट्टी जॉईन करणार आहोत. तर क्रॉसपट्टी पण ठेवून बघायची, तुम्हाला अगदी बरोबर अशी लावायची आहे. तर बघा इथे एक सूत थोडी पुढे आहे ती कट करून घेतली, शेप पण बरोबर करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी मी याच पद्धतीने लावत आहे. ठीक आहे, जिथं टक्स आहे ना तो आपला जो जॉईन तो आपला फिटिंग साईडला यायला पाहिजे टक्सचा. तर इथे बघा तुम्हाला दिसेल ही वरती बाजू आहे, तर मी ही फिटिंग साईडला हा टक्स इथे घेतलेला आहे आणि सरळ इथे आपल्याला जी क्रॉसपट्टी त्याच्या अगदी बरोबरी आपल्याला ही कटोरी जॉईन करायची आहे. कटोरीचा जर खाली कापड जात असेल तो आपल्याला क्रॉस पट्टीच्या लेवललाच आणायचा आहे आणि अर्धा इंचावरच आपल्याला इथे शिलाईन टाकायची आहे. तर इथं कटोरी आपला पार्ट तयार झालेला आहे. आता आपण आय हुकची पट्टी लावून घेणार आहोत. तर बघा, ही आपण लावत आहोत हुकची पट्टी. जे ब्लाऊजची जे बाजू येते ना डावी साईडची, तिथं आपल्याला हुकची पट्टी लावायची असते. म्हणजे ब्लाऊजचं सीधी वरची बाजू जी वरती येते त्यावेळेस जॉईन करतो ती असते हुकची बाजू, जी आपण इथे हुकची पट्टी लावत आहोत. ठीक आहे, इथे झाली आपली हुकची पट्टी तयार. तर इथं बघा किती छान अशी कटोरी इथं आपली आलेली आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपण लावणार आहोत आयपट्टी. आयपट्टीची बाजू ही उलटी येते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. या पद्धतीने उलटी येते उजव्या साईडला आयची पट्टी. तर शिलाईन डबल टाकायची आहे, दाब शिलाईन टाकायची आहे आणि या पद्धतीने पलटून घ्यायचं आहे आणि एक शिलाईन आपण डायरेक्टली टाकून घेणार आहोत. ठीक आहे, शिलाईन टाकल्यानंतर परत एक डि डबल शिलाईन आपल्याला इथे टाकायची असते या पद्धतीने. तर इथे आपलं ब्लाऊज झालेलं आहे तयार. आता आपल्याला हे पार्ट जॉईन करून घ्यायचे आहेत आणि जर गळा कमी जास्त असेल तर तो पण कमी करायचा, जास्त करायचा आहे. तर इथं आपला गळा जो आहे साडेपाचचा आहे, इथे आपल्याला बरोबर सहा गळा करायचा आहे. तर थोडंसंच आपल्याला इथं गळा खाचायचा असतो, तर गळा आपला सहाचा गळा पाहिजे तर तर इथे आपल्याला थोडंसं गळा खाचावाच लागतो, गोला गोलाकार द्यावाच लागतो गळ्याला. तर ते कटोरीमध्येच द्यायचं आहे, जास्त असं मुंड्याला कापायचं नाही, नाही तर शोल्डर उतरेल. ठीक आहे, हे बघून घ्यायचं आहे असं बरोबर येतं आहे का. त्याच्यानंतर मी इथे सरळ पट्टी घेतलेली आहे, कारण मागे चौकोनी गळा आहे, मग इथे मी सरळ पट्टीनेच डायरेक्टली पायपिंग करत आहे. आणि ते लगेच आपली जे कापड अर्धा इंचवरती दिलेली आहे शिलाईन ती डायरेक्टली तुम्हाला इथे या कापडमध्ये येईल पट्टीमध्ये, तर ती करायची आणि वरचा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर ही सरळ पट्टीने पण खूप छान पायपिंग येते, पण हे सिल्कचं कापड आहे त्याच्यामुळे थोडं इथं प्रॉब्लेम येत आहे शिवायला. तर तुम्हाला गोलाकार फिरवायचं असतं मशीन, तर बरोबर छान अशी पायपिंग इथे जमते. आता डायरेक्टली आपण इथे आय करून घ्यायचे आहेत, आपल्याला गोलाकार फिरवायचं आहे. इथे आपण आय करून घेऊ, तर दोन दोन इंचावर आपले आय येतील, ते असे आपल्याला मा खडूने निशाणी करून घ्यायची आहे आणि आय करून घ्यायचे आहेत मशीननेच.
इथं झाले आपले आय तयार. आता आपण बघू शकता किती छान सुंदर असा से कटोरीचा शेप आलेला आहे. आता आपण या साईडला पण पायपिंग करू. बघा अर्धा इंच अर्धा इंचालाही कमी येईल अशी शिलाई इथे टाकायची आहे. आणि ती शिलाई आहे ना, आपण ही पट्टी वाळतो ना त्यावेळेस ती शिलाई पूर्ण त्या कापडमध्ये आली पाहिजे. आणि इथं गोलाकारी तिथं नॉचेस द्यायचे आहेत. बघा या पद्धतीने ती पट्टी आली पाहिजे. तुम्हाला याच्यात स्पष्ट दिसत आहे. हा उलटा बाजू केलेली आहे. आणि इथे तुम्हाला असा गोट करायचा आहे, बोटाने गोलाकार फिरवायचा आहे आणि या पद्धतीने सरळ करून तुम्हाला डायरेक्टली शिलाई टाकून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे पायपिंग करण्याची. मी सरळ पट्टीने पायपिंग केलेली आहे. खूप छान पायपिंग होते, पायपिंग पलटी पण होत नाही. आता हा चौकोनी गळ्याचा व्हिडिओ पण मी चॅनलवर अपलोड करणार आहे, तो पण नक्की बघा. तर इथं शोल्डर जॉईन करून घेतले आहे. अर्धा अर्धा इंचवर शोल्डरच्या मी इथं पहिले आपण एक शिलाई टाकून घ्यायची आणि नंतर दुसरी शिलाई त्याच्या खाली अर्धा इंचवरच येईल याची काळजी घेऊन डबल शिलाई करून घ्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर हा असा पार्ट लावायचा आहे, जो जास्त असेल तो मुंड्याच्या बाजूने तो कट करायचा आहे. गळ्याच्या साईडने कधीच तुम्हाला या पट्टी कट करायची नाही, मुंड्याच्या साईडने कट करायची. ठीक आहे. त्याच्यानंतर बाही घेतली, निम्म्यावरच बाही ठेवायची, तुम्हाला नॉचेस द्यायचे आणि ते नॉचेस तुम्हाला निम्म्यावरूनच बाही जॉईन करायची आहे, जेणेकरून तुमची बाही फिरणार नाही, व्यवस्थित बसेल. अर्धा इंच येईल अशी शिलाई तुम्हाला इथे बाही जॉईन करायची आहे. बाहीचे इथे चुनी पडणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. चुनी पडत असेल तर परत तुम्ही मशीन थांबून शिलाई सोडून परत ती शिलाई टाकायची आहे, पण चुनी बाहीमध्ये दिसायला नको. ठीक आहे. डबल शिलाई इथे करून घेतली आहे, बाही जॉईन झालेली आहे. दुसरी पण बाही आपण त्याच पद्धतीने जॉईन करत आहोत. तर अर्धा इंच येईल या पद्धतीने तुम्हाला बाही जॉईन करायची आहे. खालचा कापड नाही, फक्त बाहीला आकाराप्रमाणे ठेवत चालायचं आहे, तर बरोबर बाही आकारात फिट होत बसते. बाही लावतानाही चुकी केली तर ब्लाऊज तुमचं बिघडू शकतं, हे लक्षात असू द्या मैत्रिणींनो. त्याचबरोबर फिटिंग पण महत्त्वाची आहे. इथे आपल्या दोघी बाही जॉईन झालेल्या आहेत, ते लावून बघितले आहेत, अगदी बरोबर असं आपल्या इथे आलेले आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला करायचे, मी आता डायरेक्टली फिटिंग करून घेत आहे. तर इथं कमी जास्त होत असेल तर ते करून ॲडजस्ट करून घ्यायचे क्रॉसपट्टीमध्ये खाली होतं. आणि साईडने मी डायरेक्ट शिलाई टाकून घेतलेली आहे.
तर ह्या साईडचं कटोरीच्या साईडच्या वेळेस आपण शिलाईन टाकतो त्यावेळेस काळजी घ्यायची मैत्रिणींनो. आणि आपण हे कट करून घेत आहोत, जास्त कापड आहे तो. मी इथं लॉक फिटिंग करत नाही, सिंपल फिटिंग केलेली आहे. तर इथून जे आपली आयपट्टी आहे तिथून आईच्या बाजूकडनं आपल्याला टेप खालून कमरेच्या साईडने लावायचं आहे. तर तीस आपली कमर उंची, त्याच्यात माप किती जास्त येतं आहे तर छत्तीस आपलं इथं माप आले, त्याच्यात सहा इंच आपलं इथं जास्त कापड आले, त्याचं सहा इंचचं आपल्याला चार भाग करायचे. आता इथं दंडघेर टाकून घेतलेला आहे आपण, दंडघेर टाकला आणि आपण डायरेक्टली शिल इथे फिटिंग करत आहोत. तर बघा जे सहा इंच आला त्याचा चौथा भाग जो आहे तो दीड इंच तो खाली टाकून घेतलेला आहे. डायरेक्ट फिटिंग टाकलेली आहे. त्याच्यानंतर मध्ये तुम्हाला पाव पाव इंचवर अजून दोन शिलाईन टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, जास्त शिलाईन मारण्याची गरज नाही. बघा परत मी इथे सांगते, इथे टाकला मी दंडघेर. ठीक आहे, त्याच्यानंतर मुंडा मोजायची गरज नाही, सरळ मुंडा येऊ द्यायचा आहे तुम्हाला, शिलाईन येऊ द्यायची मुंड्यामध्ये. परत मशीन थांबवायची, इथे खाली दीड इंच मोजायचं, जे तुमचं माप येत असेल ते टाकायचं इथे. जर तुमचं चार इंच आलं तर त्याचे तुम्ही एक एक इंच माप येईल त्याप्रमाणे तुम्ही इथं चौथा भाग टाकायचा. आता झाली बघा ही आपलं ब्लाऊज तयार, फिटिंग झाली, ब्लाऊज झालं तयार. तर बघू शकता हे ब्लाऊज किती सुंदर असं इथे तयार झाले. तर मैत्रिणींनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय समजलं नाही ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ इतर मैत्रिणींबरोबर शेअर करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.